ग्रामविकास हेच ध्येय, ग्रामविकास हीच चळवळ. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवशी सिंदखेडराजा तालुक्यातील हनवतखेड येथील ग्रामपंचायत कार्यालयाचा गावातील लोकांसाठी अभिनव व ऐतिहासिक उपक्रम. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. तालुका प्रतिनिधी विजय भालमोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील मातोश्री सिंदखेडराजा तालुक्यात स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना हनवतखेड गावाने स्वातंत्र्य दिवस ज्या प्रकारे ग्रामोत्सव साजरा केला तो जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. श्री रविशंकर आर्ट ऑफ लिव्हिंग व केंट कंपनी, ग्रामपंचायत कार्यालय हनवतखेड व भगवान बाबा बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने गावातील प्रत्येक घरासाठी केंट कंपनीचे मोफत वॉटर प्युरिफाय, गावातील पर्यावरण समतोल राखण्यासाठी केसर आंब्याची कलमे, बालकांच्या शिक्षणासाठी शैक्षणिक साहित्य तसेच मागासवर्गीय समाजासाठी भांडे वाटप. हा उपक्रम फक्त भांडे किंवा शैक्षणिक साहित्य वाटपाचा नसून भविष्यात गावातील पर्यावरण, शैक्षणिक विकास तसेच समाजातील बंधुभाव जपण्याचा एक पाया आहे. या उपक्रमाचा शुभारंभ युवा नेते आमदार बंधू सतीश कायंदे यांच्या हस्ते एका महिलेस शुद्ध पाणी व केसर आंब्याची कलम देऊन करण्यात आला. जिल्हा परिषद शाळेत व स्मशानभूमीमध्ये मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या निमित्ताने गावात एक घर एक शुद्ध पाणी, एक आंबा एक वृक्ष ही संकल्पना रुजवण्यात आली. या सुंदर कार्यक्रमाची संकल्पना ग्रामविकास अधिकारी कैलास झिने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते संजय जायभाये यांची होती. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भगवान बाबा बहुउद्देशीय संस्था तसेच सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांच्यासह ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व गावकरी मंडळी यांनी प्रयत्न केले. या कार्यक्रमात ग्रामस्थांचा सहभाग हा वाखण्याजोगा होता. ग्रामस्थांच्या सहभागाने कार्यक्रम हा आगळावेगळा ठरला. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवशी या नवीन व बोधक उपक्रमाने ग्रामस्थांना व जिल्ह्यातील इतरही गावांना एक नवा संदेश मिळाला हे विशेष.
Happy birthday, happy birthday, and the stars.